नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. आज आपण शेतीविषयक बोलणार आहेत, म्हणजे आपण सोयाबीन पिकाबद्दल आज बोलणार आहोत. की मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती असेल की शेतकऱ्यांचं नगदी पीक म्हणून ज्या पिकाकडे बघितलं जातं ते पीक म्हणजे सोयाबीन पीक. पण आता सोयाबीनची पेरणी होऊन जवळपास दोन अडीच महिने होत आलेले आहेत. काही दिवसामध्ये कालावधीमध्ये हे पीक निघणार आहे. यावेळेस पाऊसकाळ चांगला झालेला आहे, सोयाबीनही जोमात आहेत, पण सोयाबीन जोमात पण भाव घालतोय कोमात अशी अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. माल तर पिकवलाय पण त्याला भाव मिळणार नाही. कारण आज मार्केटमध्ये जर बघायला गेलं आपण, जी जुनी सोयाबीन सोयाबीन असेल गेल्या वर्षीची, त्या सोयाबीनला चालू भाव आहे आज त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये. आणि जर ही सोयाबीन आता एका एक महिन्यानंतर मार्केटमध्ये येणार आहे, मग ह्या मार्केटमध्ये आलेल्या सोयाबीनला, नवीन सोयाबीनला भाव किती राहील? कारण तुम्हाला तर माहितीच आहे, पण आडतीवाल्यांचं कसं असतं ते, खरेदी जे सोयाबीन खरेदी करतात आडते, त्यांचं बघू शकता की आपण कसं असतंय ते, हवाच आहे, डॅमेज डॅमेज आहे सोयाबीन, अनेक ना अनेक कारणांना तुमचा भाव पाडायचा प्रयत्न होतात. आज सरकार डीओसी आयात करतंय, खाद्यतेलाची आयात करतंय, त्याच्यामुळे कुठंतरी केंद्रीय धोरणांचा फटका हो हा शेतकऱ्यांना बसतोय. कारण आज जर नवीन सोयाबीन जर मार्केटमध्ये आली तर तिचा भाव राहणार आहे मित्रांनो अडतीसशे ते चार हजारांना सोयाबीन विकावी लागणार आहे. मग या सोयाबीनला जर अडतीसशे चार हजारांना सोयाबीन जात असेल तर शेतकऱ्यांना परवडेल का? कारण एकरी जर ॲव्हरेज काढलं सोयाबीनचं तर एकरी खर्च कमीत कमी वीस ते बावीस हजार होतो. चार फवारण्या आहेत त्याच्यामध्ये, आंतरमशागतीसाठी डुबणं असेल, खुरपणे असेल, पेरणी, बिभरण, या सगळ्यांचा खर्चाचा हिशोब केला तर वीस बावीस हजारांच्या वर खर्च होतो. मग उत्पन्नाचं काय? तर उत्पन्न एकरी समजा सात ते आठ नऊ क्विंटल असं उत्पन्न निघतं. मग सोयाबीन होते चाळीस हजाराच्या घरात, त्यात वीस बावीस हजार खर्च. मग तीन साडेतीन महिने हे पीक सांभाळायचं आणि याच्यातून मिळणार फक्त शेतकऱ्यांना किती? पंधरा सोळा हजार रुपये.
मग हा देश कृषीप्रधान आहे. प्रत्येक पक्षाला, राजकीय पक्षाला, प्रत्येक नेत्यांना फक्त निवडणुकीच्या तोंडावर फक्त शेतकरी दिसतो. प्रत्येक जण जो तो येतो किंवा हे शेतकऱ्यांसाठी आम्ही हे करणार ते करणार, हे असे आपल्याला वचनं देतात, आश्वासनं देतात. मग आता येणाऱ्या काही काळात विधानसभा निवडणुकाही आहेत महाराष्ट्रामध्ये. जर ह्या शेतकऱ्यांना पिकवलेल्या सोयाबीनला भाव मिळवून द्यायचा असेल तर हे कोणाच्या स- सरकारच्या हातात आहे. जर भाव मिळाला, कारण याच पिकावर शेतकऱ्यांचे पुढली स्वप्न ठरलेली असतात. कारण कुणाचं बा घराचं बांधकाम असेल, कुणाच्या मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, मुलांच्या शिक्षणाची शाळेची फीस असेल द्यायची, तर प्रत्येकाला एकच वायदा केलं, गोवा सोयाबीन निघाल्यावर देतो. आपला ग्रामीण भागातला शेतकरी असतो, कारण त्याच्याकडे उत्पन्नाचं साधनच असेल तर हीच ही शेतात पिकवलेलं हे पिवळं सोनं. पण ह्या पिवळ्या सोन्याला जर भाव मिळालाच नाही तर या शेतकऱ्यांना करायचं काय? समोरचे स्वप्न बघितलेली त्याची होतील का पूर्ण? तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपला एक सोयाबीन पिकावर बनवलेला एक छोटासा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार, धन्यवाद. कर कर.